आरोपींना तात्काळ अटक, आरोपींना तात्काळ अटक.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाला वीस महिने पूर्ण झालेत, मात्र त्या हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ शोधण्यात यावं व एस आय टी स्थापन करण्यात यावं यासाठी बीडच्या परळीतील कनेरवाडी आणि भोपळा गावातील आ- ग्रामस्थ आक्रमक होत आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. गेल्या वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडे यांची भर चौकामध्ये हत्या झाली, मात्र ना आरोपी निष्पन्न झाले ना आरोपींना अटक केलं. या मागणीसाठी आता आरोपींना तात्काळ अटक केलं गेलं पाहिजे या मागणीसाठी कनेरवाडी गावातील काही नागरिक आणि ग्रामस्थ आक्रमक होताना पाहायला मिळतात. नेमके त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही अ, टोकाचं आंदोलन करतात?
नाही, भावना एकच आहे की आमच्या गावची भगिनी आहे, तिचा नवरा बावीस महिने झालं म खून झाला. बावीस महिन्यात जर तपास लागत नाही आणि आमची मागणी काय आहे, एस आय टी नेमावी आणि आरोपींना अटक करावं, या सगळ्या दोनच मागण्या आहेत आमच्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच आरोपींना अटक करावं यासाठी नाव काय मागणी, तुम्ही आज आंदोलन करताय, रस्ता रोको आंदोलन करताय?
भाऊजीची डेट होऊन का वीस महिने झाला आहे, तरी पोलीस यंत्रणेला किती बऱ्या भेटून बी काही त्याच्यामध्ये हेच करणार, एस आय टी नेमली नाही. आतापर्यंत एस आय टीमध्ये जे जे अधिकारी आले त्यांच्या टोटल बदल्या झाल्या. एक बी अधिकारी म्हणजे जे बी अधिकारी आला त्याचं परमोशन झालं. ए पी आय आला त्याला पोलीस स्टेशन दिलं. पी आय सानप साहेब त्यांचं बदली केली. पुन्हा ज्यांच्याकडे तपास आता होता मीना साहेबाकडे, त्यानं तर त्यांना भेटायला टाईम मागितला तर त्यांनी भेटायला टाईम दिला नाही.
काय मागणी?
आता एस आय टी नेमावं, त्याच्यात पंकज कुमावत साहेबाला घ्यावा आणि जे पहिले पी आय साबळे साहेब होते त्यांना रिटर्न घेऊन त्याच्यात तपासाला हे करावं.
नक्कीच एस आय टी नेमली गेली पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक झाली गेली पाहिजे या मागणीसाठी आज बीडच्या परळी तालुक्यातील कनेरवाडी येथे रस्ता रोको आंदोलन केलं गेलेलं आहे. नक्कीच पोलीस काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.